देऊळवाडा जो हांगालो पंच मेंबर म्हाजो मित्र राजेश मांद्रेकर हांगा आसा, हांगा ग्रामस्थय आसा हांगासरले. सकाळी एक इन्सिडंट जाला हांगासर सकाळच्या आठ वरांचेर, जेन्ना हांगासरले ह्याच वाड्यावयले भुरगे जेन्ना ते स्कुलान वयतले, हांगा एक पांचशे मिटराचेर अंतराचेर आहा, पांचशे ना शंबर मिटराचेर आहा, तेन्ना ते भुरगे स वर्साचे भुरगे आनी आपलो बापाय बरोबर येयल्ले ह्या सायडीच्यान, तेन्ना ते हांगा पळोव पळोवपाक गेल्यार तुमी हांगा पळोवंक शकता जे होंडकूल आहा ते दोगांय भुरगीं पडल्यात थंय. फाटल्या ह्या म्हयन्या भरा भितर म्हाका दिसता जवळ जवळ चार ते पांच भुरगीं पडल्यात. हो जो इशू जावन आसा जाल्यार कितलीं तरी वर्सां हांव पळयता, गेल्ली धा वर्सां जाली हो इशू आसा तसोच आसा. जायते डिपार्टमेंटाक, जायत्या लोकांनी, जायत्या पंच मेंबरांनी त्या पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटाक हो विशय सांगला. फाटल्या दिसांनी प्री मुन्सून मिटींग आसली, आमदारान आयोजीत केल्ली. त्या टायमार पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट आसले, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट दोनूय आसले. जेन्ना हे रस्ते खणोन घातले पळय, जे अरविंद इलेक्ट्रॉनिक्स म्हणून हेका ते टेंडर दिल्ले आनी तेची देखभाल करपाक पीडब्ल्यू डी आनी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हेंच्यांनी ते काळजी घेवपाक घेवपाक जाय. सो त्या टायमार आमी गेल्या वर्साच तांकां सांगलेलें की हे जो एम डी आर रोड आसा आनी ज्या ज्या जाग्यार खणोन घातला फ्रॉम सावंतवाडा टील नायकवाडा आस्कावाडा, हो मेन एम डी आर जो रोड आसा हो सुद्दां रोड तेंच्यांनी खणोन घातला. आयज तेंच्यांनी अक्षरशा रित्या जी गटरां जी आसात पळय, जे आमचे एग्जिस्टींग गटरां जे आमी पंचायतीन स्वता कन्स्ट्रक्शन केल्लेली गटरां ती तेंच्यांनी फोडून उडयल्यात आनी जे आर सी सी मटेरियल जे डेब्रीज आसा ते सगळे गटरांनी आसात. आनी आयज हे पंचायतीचेर घालतात, पंचायतीन पळोवपाचें, पंचायती जेन्ना तुमकां ही जबाबदारी दिल्ली, जो तुमी रस्तो खणपा खणोन घातल्यात हांगासर अक्षरशा रिती तुमी अख्ख्या मांद्रे गांवाचो तुमी सत्यानाश करून उडयला ह्या पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटान. आनी हेका जबाबदार कोण? त्या टायमार ह्या एम डी आर रोडाचे हे जे काम जे जावन आसा, आयज आमचे ते भुरगे पडले, आयज ताका कितले डॅमेज जाला. हांव घरा वचून पळय आतां मुद्दम तेज्या थंय तेज्या आवय बापाय कडेन चवकशी केल्या जाल्यार ताका कितें इशू जाला हे तेंच्यांनी ह्या पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटान पळयला. हो तुमी जबाबदारी घेतात, कसली जबाबदारी घेतात? हांगा कोण मेल्या उपरांत येतले? हो होंडकूल जो तुमी पळोवपाक गेल्यार सादारण एक मिटर भितर आहा तो. खुबशे हांगा इन्सिडंट आहात. म्हाका दिसता फाटल्या एका म्हयन्या भरा भितर स इन्सिडंट जाल्यात. जी जबाबदारी घेतात, कसली जबाबदारी घेतात? जर तुमचे कडेन जायना, तुमी हांगा जे खणोन घातल्यात, आतां तो जो रस्तो जो आहा पळोवपाक गेल्यार फ्रॉम साळगांवकर वाडा टील आस्कवाडा जो हॉट मिक्सिंग केला, जो तेंच्यांनी रस्त्याची कडा जी खणोन घातलेली because of that underground cabling, तो तेंच्यांनी पार्ट तसोच दवरला आनी जो कितें मेळटा <clears throat> तेचेर तेंच्यांनी हॉट मिक्सिंग केला. सो हेचेर आमी ही जी आमची जी कंप्लेन आसा, रितसर आमची कंप्लेन ज्या डिपार्टमेंटान वचूंक जाय त्या डिपार्टमेंटान वयतली आनी जी कितें कारवाई करपाक जाय, जे तेंच्यांनी स्कॅम केला म्हणटा हांव तेका, हो जो स्कॅम केला पळय ह्या रोड कार्पेटींग करपाक लागून, जो हॉट मिक्सिंग जो रिपेर करपाक लागून जे कार्पेटींग केला तेंच्यांनी, तो स्कॅम टोटली. जो आमचो एग्जिस्टींग रोड आसलो पळय तेच्या पेक्षा एक मिटर तेंच्यांनी रोड आमचो खाल्लो आनी जे कितें ते अरविंद इलेक्ट्रॉनिक्स तेंच्यांनी जे खणोन घातला पळय ते आसा तशेंच आसा, ते तेंच्यांनी दुरुस्त केल्ले ना. सेम स्टोरी ही अशी आसा पळय.
जे तुमी आगरवाडा चोप आमचे मांद्रे चोप आगरवाडा बॉर्डर टील जुनसवाडा हो एम डी आर रोड जावन आसा आनी हो तेंच्यांनी जो खणोन घातला पळय तेंच्यांनी एक लक्ष सुद्दां मारूंक ना. आनी आयज पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट नवें कितें करपाक जाय जाल्यार ते धांवता. तो जो एग्जिस्टींग कितें रिपेर कर म्हटल्यार तो आयकना. आतां आयज ह्या पंच मेंबरान ताका म्हाका दिसता फाटल्या एका म्हयन्या भरा बद्दल कितलेशे कॉल केल्या, कितलेशे कॉल केल्या. हे सगळे इश्यूज आसा पळय. जो अननोन जर मनीस कोण ह्या रोडान येयलो न्हू जाल्यार पडलोच म्हणपाचो. कित्याक तो पळय पळयात कसो इश्यू. आतां सद्या तेंच्यांनी आमच्या पंच मेंबरान स्वता तेंच्यांनी इनिशिएटीव घेवन थंय कितें तरी माती घातल्या, लोबर घातल्या आनी तात्पुरती केला. पूण तो कितले दीस उरतलो? सो हेका जबाबदार पूर्ण पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट आसा. आनी हांगा जो बसला एई जो गांवस म्हणून आहा तो कांयच लक्ष घालिना भितर. स्वता एम एल एन हांव हॉनरेबल एम एल ए जो जीत भाई आमचो आसा तेंच्यांनी स्वता एश्युरन्स दिल्लो आमकां की जो एम डी आर रोडाचेर जी कितें अडचण आहा ती आपूण क्लियर करता म्हटलेले. सो हांव तेंचे कडेन परत एकदां रिक्वेस्ट करता गांवच्या वतीन की तेंच्यांनी स्ट्रिक्ट विजील दवरची, पळोवपाचें की कितें काम केलां कितें ना तें, नाल्यार त्या डिपार्टमेंटाक स्वता आपोवचें आनी पळोवपाचें कितें काम हेंच्यांनी करून दवरलां तें. आनी हांव मागता परतून एकदां आमचे हॉनरेबल एम एल ए जीत भाई की जेंच्यांनी जो आस्कवड्या टील जो साळगांवकर वाडा जो रोड केला पळय ती तेची पाळणी करची. तो रोड एग्जिस्टींग रोड कितें आसलो आनी जो ते अरविंद इलेक्ट्रॉनिक्स तेंच्यांनी जे अंडरग्रावंड केबलिंग केला त्या टायमार तेणी जे रिपेर करपाचें सांडून जो कितें एग्जिस्टींग रोड आसा तेच्या पेक्षा तेंच्यांनी एक मिटराचेर तेंच्यांनी हॉट मिक्सिंग केल्लो आसा, कार्पेट घाल्लो आसा. सो तेची चवकशी जावपाची गरज आसा. जो कितें स्कॅम आसा तो सारको ओपन जातलो.
पयले पयले म्हणजे सांगूंक सोदता की आयज ह्यो जो अरविंद इलेक्ट्रिकलान जे क्रॉसींग केल्लेलें ते क्रॉसिंगाचे तेंच्यांनी जे फिलींग केल्लें ते बरोबर तेंचें जावंक ना, ते बरोबर जावंक ना, त्यामुळे ते आयज ह्या पावसान सगळें तेजो खड्डो जाल्लो आसा. आनी त्या खड्ड्यान आयचोच इन्सिडंट तुमकां सांगता, आयचोच एक स्कुलान वचपी भुरगे, तेचो बापूय आनी ते चली दोगांय दोगांय पडले. आयज एक स सवेंतले चेडूं ते आयज ताका कितली इजा जाली आसतली. आयज आयज तुमकां सांगूंक सोदता की हे पी डब्ल्यू डीक हांवें इतले फावटी फॉलोअप केल्लेलें आसा की ह्यो होणो आतां पुरो ते बरें हे करा म्हणून सांगलेलें, तेंचे फिलअप करा म्हणून सांगलेलें, पूण तो आजून ताका तेंचे कडेन जावंक ना तो.
फिलअप करा. आतां म्हाका सांगा, ते खणले बघा तुमी कितले ते खंयचे ते नांव घेतले, हे गोवोरमेंटाचे काय पी डब्ल्यू डीचे?
हय, हय, हे अरविंद इलेक्ट्रिकलान केलें, पूण हेची आतां जबाबदारी कोण घेतलो?
बरोबर, मागीर पी डब्ल्यू डीचेच ते काम हे.
हय, आतां आतां हे पी डब्ल्यू डी अंडर आहा न्हू, आतां तेंच्यांनी जबाबदारी घेवन ते कितें तरी तेका उपाय करपाक जाय न्हू. ते आतां पावसाचें रिजन सांगता, म्हाका पावसा पयलीं हे कितें करताले, पावसा पयलीं कित्याक तेंच्यांनी तो सारको प्रॉपर फिलअप करूंक ना? ह्यो ह्यो फुट्टलो, ह्यो असो फुटपाक फावना आसलो तो. आयज म्हाज्या गांवांतले चेडो, म्हाज्या वाड्या वयल्या भुरग्याक इजा जाला म्हणून आयज हांव उलयता.
बरोबर. अशे खुबशे जाणां पडले दिसता.
पूण हय, ही ही तेंच्यांनी फुडें सरान तेंच्यांनी कितें तरी हेका उपाय करपाक जावो, नाजाल्यार हयसर मेजर इन्सिडंट जावंक शकता.
ओके.
आयज एक स्कुलांतले भुरगे पडले, आयज जर फाटल्यान गाडी आसले जाल्यार कितें जातलें आसलें?
बरोबर.
आयज ते बारीकशें कितें तरी जालें चल, पूण फुडें हेंच्यांनी चिंतूंक जाय आनी कितें तरी उपाय करूंक जाय. आतां आयज थंय माती फिलअप केला ती फाल्यां रोवची ना, तर तेंच्यांनी कांय तरी उपाय करून तो फिलअप करून ह्या ह्या प्रॉब्लमानसून सॉल्व करपाक जाय.
ओके.
आं
राव.
हय मरे. आनी
आमच्या घरा कडेन बघा आतां आमच्या टॅपान दुकानां वयता पाणी फुडें रे.
तिणे बाकी अर्दी रड गेली फक्त तितको होणोच हें करून.
हय न्हू.